तर सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आज सकाळपासून मुसळधार पावसानं सुरुवात केली आहे. आज दिवसभरात 94 मिलीमीटर असा पाऊस झालाय. जनजीवन विस्कळीत झालंय. काही सखल भागात पाणी साचलंय. आपत्ती व्यवस्थापनानं सतर्कतेचे आदेश दिले आहेत. तर आमचे प्रतिनिधी गुरुप्रसाद दळवी यांनी घेतलेला आढावा पाहूयात.
सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये मुसळधार पाऊस पडतोय. सकाळपासून असा धो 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 मुसळधार पाऊस, तुफान अशी बॅटिंग केलेली आपल्याला पाहायला मिळते. मी माझ्या पाठीमागची जी काही दृश्य आहे ती तुम्हाला दाखवतो. कुडाळ बाजारपेठेमध्ये हा मुसळधार असा पाऊस सुरू झाला आहे. सकाळपासूनच हा पाऊस पडतोय. 94 मिलीमीटर असा आजचा दिवसाचा जो पूर्ण पाऊस आहे तो झालेला आहे. आणि अशा पद्धतीने असाच जर पाऊस मात्र जर पडत राहिला तर जनजीवन विस्कळीत होईल. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये मुंबई गोवा महामार्ग आहे, तिथे ज्या नदी नाले असतील ते मात्र तुडुंब भरलेल्या पाहायला मिळतात. तिलारी धरण जे आहे ते मात्र समाधानकारक भरलेलं आहे आणि सकाळपासूनच असा मुसळधार पाऊस पडतोय. या पावसामध्ये मात्र मुसळधार पावसात पाऊस मात्र पडायला सुरुवात झालेला आहे. माझ्या पाठीमागची परत ही जी तुम्हाला दृश्य आहे ती दाखवतोय. काही ठिकाणी जो सकल भाग होता त्या सकल भागामध्ये पाणी देखील साचलेलं आहे. मात्र असं पाणी साचल्यामुळे काही काळानंतर मात्र रस्त्यावर जर पाणी आलं तर वाहनं सुद्धा थांबतील अशी परिस्थिती सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये निर्माण झालेली आहे. माझ्या पाठीमागची ही परत दृश्य दाखवतोय. ही जी दृश्य आहे ती मुसळधार पावसाची दृश्य आपण पाहतोय. सकल भागामध्ये असं ज्या ज्या ठिकाणी सकल भाग आहे तिथे मात्र पाणी साचलेलं पाहायला मिळतोय. असाच जर पाऊस मात्र सुरू राहिला तर सिंधुदुर्ग जिल्ह्यातलं जनजीवन मात्र विस्कळीत होईल. Guruprasad Dalvi, NDTV Marathi, Sindhudurg.